तो बघ कसला मोठा मासा आहे. कुठला आहे बोल का? उचलते का? <laughs> जरासा कमी तुझ्या साईजचा.
जाम मोठा आहे.
7 मंथ झाले म्हणून मॅडमला बाहेर जायचा होता पिझ्झा खायला. डोका चालवला, घरातच पिझ्झा बनवला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
तर मी आता चाललोय पनवेलला, माझं थोडा काम आहे, म्हणजे एकट्याचाच काम आहे, त्याच्यामुळे मी भक्तीला घेऊन जात नाही. आणि भक्तीची राखण करायला दिवसभर आई साहेब आलेले आहेत. <laughs>
राखण करायला आता काही पण माझ्या सोबतीला आले.
राखण करायला मग काय, सोबतीला आले आणि एकटीला कंटाळा वाटायला नको म्हणून आई आली आणि कदाचित नंतर सोनी पण येईल.
सोनीताई पण येणार आहेत. सोनी आले.
मस्त दिवसभर मजा करा.
हो, सकाळी आले.
येताना काहीतरी तुम्हाला खावा पिवाला हाणतंय, जरासं काय भेटला रस्त्यांत, मच्छी बिच्छी भेटली तर हाणतंय.
चालेल.
<laughs> सो
बाबूला आणि दीदीला बरं नाही, खोकला झाला.
अच्छा, सो चलो मी निघतो आणि आल्यावर पुन्हा ब्लॉग कंटिन्यू करतो.
मग ते आले दवाखान्यात.
जर हिने काही घेतला ब्लॉगमध्ये तर मी फुटेज टाकेन. चलो बाय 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 बाय, लगेच जाऊन येतोय. जस्ट पनवेलवरून आलो घरी आणि बघूया दिवसभर सासू आणि सूनबाई काय करतात ते मिळून. <laughs> काय नसेल काहीतरी खायला बनवलं असेल. डँग काय रे,
काय आले?
कुठं आहे मासाहेब?
तुमचा फोन आला, मम्मी नाही, तुमचा फोन आला का आम्ही निघालोय.
हा.
मग मम्मी लगे 15-20 मिनिटात घरी गेल्या.
काय बोलते, मग काय केलं दिवसभर?
काय नाही, टीव्ही बघत होत.
हा वा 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 वा, टीव्ही मला वाटलं मस्त आता चहा बी पिवायला भेटल. हा?
तुम्ही फोन केला, आम्ही निघालो तर मम्मी गेल्या. मग
थांबली नाही का?
नाही, 15-20 मिनिटांनी गेल्या.
असू दे चल मग मस्त आहे की चहा ठेव नवऱ्यासाठी, नवरोबासाठी चहा स्पेशल.
चहा ठेवू? ओ, नवरोबा फ्रूट खाणार का?
अरे बाबा, आता हे फ्रूट आहे ना, हे पुढच्या गुरुवारपर्यंत असेच राहणार आहेत, पण मी नाही जेवल्यावर खाईन.
खाणार ना?
येस, जा मस्त इथे मस्तपैकी भक्ती स्पेशल चहा ठेव.
मग चहा ठेवू? चहा ठेवू का कॉफी ठेवू?
कॉफी ठेव पण थोडी ठेव.
ओके चालेल.
ओके, फुल ग्लास नको. चल पटापट, मी तो परत फ्रेश होतो.
हा वा.
येस, कसा पसारा ठेवलाय.
कुठे पसारा आहे हो? नाही, ते कलर आहेत.
येस, बघूया किचन. या चकाचक.
बघा किचन. मी किचन मध्ये होती म्हणून किचन असं होतं. मी कालच्या ब्लॉग मध्ये दाखवलं ना, तुम्ही काम करायला लागल्यावर कसं असतं किचन.
येस, असू दे चल, जो काम होता तो झाला झाला झाला.
सगळीकडून पसारा पसारा झाला. ओके.
चल आता मस्त स्पेशल कॉफी ठेव.
कोणी आहे का बघ.
हो हा, नशीब आठवण दिलीस.
काय?
लय वांढरा येतात, फटाकडं काढून ठेव, वरती माल लावू.
हा, फटाके आहेत. हा बाबा.
हा रास हैराण करतात. सकाळी तर 20-25 असतात. सकाळी खरं म्हणजे फटाकडे वाजवायला पाहिजेत.
हा, मी तेच चेक करत आहे का बघू. हे बघ शिंगा, शिंगा पण बारीक बारीक झाल्यात शिंगाच्या.
नाही नाही, रास रास येतात रास. हो हे आता खिडकींशीच हात घालून शेंगा ठेवायच्या.
तरी पण तुम्हाला मी टेरेसवर नाही.
हो चल पटकन स्पेशल चहा बनव.
चहा ठेवते.
तर मित्रांनो आज आमचा आहे स्पेशल असा दिवस, म्हणजे आज आमच्या लग्नाला झालेत 7 महिने. तर विचार केला काहीतरी स्पेशल खायला बनवूया. स्पेशल म्हणजे
यांना काय हे डिमांड करतील आणि मला बनवायला लागेल.
येस. तर आता मी चाललोय दिघोडला मच्छी बघायला. म्हणजे काहीतरी आज खायचा वार आहे शुक्रवार, आणि हिला व्हेजमध्ये काय तर पिझ्झा. आता आम्हाला टाईम नाही भेटला बाहेर जायला, कारण लेट आलो मी थोडा, म्हणजे 5-5:30 वाजता आलो, म्हणून कुठे गेलो नाही, नाहीतर गेलो असतो.
पिझ्झा
सो आज घरातच आम्ही पिझ्झा बनवतो. म्हणजे हिला येते बनवता येते ना, हां घरातच पिझ्झा बनवतो हिच्यासाठी, आणि मी माझ्यासाठी आणतो मच्छी.
ट्राय करू, ट्राय करू.
ट्राय कर, ट्राय कर.
नाही नाही, येतं येतं.
वाईट झाला तरी तूच खाणार आहेस, चांगला झाला तरी तूच खाणार आहेस.
नाही येत, पण येतं मला, येतं मला.
सो चलो सर्वात आधी जाऊया मच्छी बघायला, नंतर हिच्या पिझ्झाचं सामान आणूया.
आता निघालोय
आता दिघोडला मच्छी बघायला, आणि मला काय वाटत नाही माहोल बघून, कारण खूप खूप उशीर झाला आम्हाला.
मच्छी बघायला. उशीर म्हणजे 7 वाजून गेले.
आता खरब्यानं बोयटा आणायला लागतील. <laughs> जरा प्लॅन उशिरा झाला आमचा, कारण मी पण बाहेर होतो दिवसभर.
चला आता. हे बाहेर गेलेले आणि आले पण उशिरा, त्याच्यामुळे थोडासा
हो तरी मनासारखी मच्छी भेटली तर ठीक, नाही तर मग त्या खरब्यानं बोयटा करा ना खा एकट्यासाठी.
करा आणि खा.
बाई माझ्यासाठी मी चांगलीच मच्छी बघीन, किती उशीर झाला तरी. आणि बघूया पिझ्झा बेस भेटते का, कारण आज आमचा स्पेशल दिवस आहे, ते तुम्हाला माहितीच आहे.
बाबा. हा आज हो हो, तुम्हाला माहितीच आहे काय स्पेशल दिवस आहे आमचा.
येस सो चलो बघूया, विंधण्याला पोहोचलोय, 2च मिनिटात पोहोचतो.
पोचतोय.
चला मच्छी घ्यायला आलोय. मावशीकडची दरवेळी मच्छी घेते. मावशी आम्हाला स्वस्ताने देते का मावशी?
मावशी स्वस्तान देते, जास्त देते.
जास्त देतो.
आता मला युट्यूबला टाक, युट्यूबला टाकून दाखव.
हा 100%.
चालेल चालेल.
बघू अजून काय घ्यायचं, अजून काय घ्यायचं आहे?
अजून काय घ्यायचं?
हा
सुरमई घे.
सुरमई घे बोलतात.
सुरमई घे.
पाव किलो, जास्त नको, आता उपवास आहे.
उपवासा चालू आहेत काय? मी एकटाच खावाला घेत का? काय घेत
काय काय
बघू, फेऱ्या मारून येता बाजारांशी.
लगेच येतो.
चालेल चालेल.
यो बघ कसला मोठा मासा आहे. कुठला आहे बोल का? उचलते का? ब <laughs> जरासा कमी तुझ्या साईजचा.
हो, किती मोठा आहे तो, वजन लागले नाही.
हा? कुठला मासा आहे माहिती आहे का तुला? नाही ना, मग राहू दे चल.
मावशीला आता विचारते आणि जर तुम्ही ओळखला असेल तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका हा मासा कोणता आहे.
विसरू नका बघ.
किती मोठा आहे, माझा हात बघा किती तुझा.
<laughs> आम्ही घेतलं ना हेकरू, हेकरू खायला भारी काय हेकरू.
एक
हा सुरमई हलवा इकडं सगळा.
एकरू माकली डोमा.
हलवा नको, हलवा चावाचा नाही आज. <laughs> आज चावाचा नाही काय, एकट्याला चावाचा नाही, दोघं तिघं असल्यावर खाऊ.
असं आहे का? एकट्याला नाही जावं.
मग कशी डौलत डुलत आळी सामान घेऊन.
<laughs>
हा चला मस्त भेटले ना आम्हाला, छोटे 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 छोटेच भेटलेत आम्हाला.
इथे इथे
म्हणजे मला पापलेट दोन, ते पण एवढं आवडे एवढीशेच आहेत, एवढे एवढीशे.
काय छोटे छोटेसे आता पापलेट येत नाही बोलतात ते.
हा पापलेट येत नाही.
कॉफी
आणि एक बोईट आम्ही मागलं काय, 2-3 बोईट म्हणजे साठा करून ठेवू फ्रीजमध्ये.
हा साठा करून ठेवू का?
आणि साठा आणि हिला येस
या मच्छीच्या पिशव्या आहेत. आणि या आज आम्ही बनवणार आहोत ते म्हणजे
हो पिझ्झा एकटीसाठी.
पिझ्झा पिझ्झा पिझ्झा
चलो पटापट तयारीला लाग.
लागूया.
तर मंडळी इथे पिझ्झासाठी सर्व साहित्य कापून मोकळी झालेले आहे भक्ती. आणि इथे पिझ्झा बेस म्हणजे सगळ्यांना माहीतच असेल कसं बनवतात ते, तरी पण आम्ही ब्लॉगमध्ये दाखवतो.
दाखवतो.
येस
जर कदाचित मी वेगळं बनवत असेल तर,
नाही
कदाचित मी काही चुकत असेल तर हा एक्स्ट्रा.
ऑलरेडी होते ना त्याला, तरी पण एक्स्ट्रा. आणि इकडे बघा टॅमॅटो, लसूण, कांदा आणि शिमला मिरची, भोबी मिरची, भोबडी.
कांदा, शिमला मिरची, भोपळी,
आणि इकडे काय
यो ऑरिगॅनो, यो चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो
चिली फ्लेक्स, हे ऑलरेडी घरात होते आमच्या ऑरिगॅनो. आणि हे पिझ्झा पास्ता आपण होता.
पिझ्झा नाही हो तो आपण लास्ट टाइम आणलेला पिझ्झा.
हा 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 पिझ्झा पास्ता काय सर्वात आधी एकदम सोपा आहे काय, घर बसल्या बनवा पिझ्झा.
पिझ्झा सॉस येतो. हा घर बसल्या बनवा पिझ्झा.
पिझ्झा पास्ता लावलेला आहे, म्हणजे आपल्या चवीनुसार लावा,
जास्त चव असेल तर जास्त लावा, काय हरकत नाही.
जास्त लावा, काय हरकत नाही, खा बिंदास.
बिंदास खा, बिंदास खा, बिंदास जाडे व्हा आणि नंतर बिंदास चालायला जा.
मग रोज सकाळी आम्ही चालायला जातो आजकाल.
हा
<laughs>
एवढी थंडी असते ना बाबा बाबा, लगेच अर्ध्या तासात लगेच येतो घरात.
डेंजर. लगेच काय अर्ध्या तासान घरी, पण ठीक आहे ना तेवढा अर्धा तास. हा पनीर पण घेतलास ना?
हा पनीर पण घेतलं.
पनीर तसाच टाकणार आहेस कच्चाच?
नाही
मग शिजवशील?
देखिए देखिए,
देखिए देखिए आगे आगे देखिए होता है क्या.
वो मैं भूल गई थी, अच्छा हुआ याद दिलाए.
<laughs> भूल गई थी ना, पनीर भूल गई थी. मला खायचा असतं ना तर सगळ्यात आधी पनीरच सांगितलं असतं.
पण तुम्हाला पनीर आवडत नाही हो.
मी खाईन. नाही खाईन.
खाल ना?
ए, मी तुझ्यातला खाऊ शकते, तू माझ्यातला खाऊ शकत नाही.
काय? ए, ए.
आता काय करणार असते पनीरचा?
हम्म?
टाक तसाच नाही तरी.
नको, थोडासा तलते त्याला.
चालते का? ओके, हे काय आयटम आहे?
पिझ्झा टॉपिंग.
ऑइला तुझी मजाच आहे रे, प्रॉपर बनवशील.
अहो, आपल्यासाठी आज खास दिवस आहे ना.
हा हा, काही जण मटर पण लावतात.
आपल्या इथे पण आहेत मटर, पण नको.
हाय, पण नको. आज आहे आमची 7 मंथ ॲनिव्हर्सरी, त्याच्यानिमित्त भक्ती मॅडम करतायत पिझ्झा, पिझ्झा party.
पिझ्झा Pizza party ये.
आता आता
आता आता
आता
एक गोष्ट काढायची विसरले मी फ्रीज मधून.
<laughs> एक कलेक्शन, एक कलेक्शन.
आई,
यो पिझ्झा हे पण आहे, यो घेतला ना सॉस?
काय घेतलंय?
पिझ्झा आणि पास्ता सॉस घेतला ना. भक्ती पनीर फ्राय करायला विसरलेली, आता मस्त मी आठवण दिली.
हो घ्या लगेच क्रेडिट घ्यायला.
हो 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 ना, क्रेडिट घ्यायलाच पाहिजे.
नाही, क्रेडिट घ्यायला लगेच.
काय मंडळी, काय मंडळी, काय बोलता, क्रेडिट घ्यायलाच पाहिजे ना.
काय
<laughs> ऑइल फ्राय काय?
लगेच क्रेडिट पाहिजे त्यांना.
चलो, येस.
चलो चलो, लगेगा, साइड में हो जाओ.
कसं साहित्य ठेवले.
हे जास्त मोठा होईल.
हा
बघ, चला. हा हा, ते तुम्ही आता वापरले सगळं. आता बघा कसं उडेल.
उडतं.
मग
ये paneer pizza made by Bhakti Patil.
Bhakti Patil, Bhakti Thakur.
कोणाला कोणाला भक्ती पाटीलच्या हातचा पिझ्झा खायचा असेल तर नक्की ऑर्डर करा. <laughs>
ऑर्डर करा, बनवून मिळेल.
बनवून मिळेल, सेम डॉमिनोज प्राइस मध्ये मिळेल, त्यात काही डिस्काउंट भेटणार नाही. नक्की ऑर्डर करा. होम डिलिव्हरी तुम्हालाच यायला लागेल.
होम डिलिव्हरी नाही काय?
हा, होम डिलिव्हरी नाही,
होम डिलिव्हरी हवी असेल तरी तसं पण सांगा, एक्स्ट्रा चार्ज.
एक्स्ट्रा चार्ज लागतील त्याचे. काय असं काही नाही मित्रांनो, जस्ट कॉमेडी. नाहीतर ऑर्डर येतील आम्हाला भरपूर.
हो, दालमुंडी कशी लागली?
हो, ती भारी लागली.
हा, भारी होती.
काय रे, ऑर्डर येतील भरपूर, मग दिवसभर पिझ्झा बनवूनच जाईल आमचा.
हो, आता माझ्या हातची दालमुंडी पण चांगली होती, लबलबीत.
येस, चुलीवरची होती ना, लबलबीत लचलचीत.
हा, लबलबीत होते, लबलबीत.
चल फ्राय करून घे पटकन.
हे काय, हे क्या है?
हा चीज आहे हो, चीज,
चीज, पनीर चीज पिझ्झा. चला, काही जण टाकतात खाली, काही जण टाकत नाही. आम्हाला एक्स्ट्रा चीज लागतं म्हणून आम्ही खाली टाकतो.
एक्स्ट्रा चीज. आम्ही चीज खूप खातो, बटर चीज.
चीज तू खातो, मी नाही खात.
नाही खात? आवडत नाही तुम्हाला?
आवडतं म्हणजे बर्गर मधलं आवडतं, असं नाही
यो पण बघा ना, असं नाही
मेड बाय होम नाही आवडत.
हा पण चांगला होईल हो, काय असं बोलता?
चल बघूया कसा होतो.
हा पण चांगला होईल. मेड बाय भक्ती आहे म्हणजे चांगलाच होईल.
मेड बाय बघते काय, मेड बाय होम. चलो, आमचा पिझ्झा मस्त सजतोय.
सजतोय सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी.
करतस करतस माझ्याचसाठी रील्स करतस इंस्टावर. बोबी मिरची टाकलेली आहे.
कसं सांगू,
चला आता पूर्ण शिजला, शिजला नाही सजला की दाखवतो मी.
शिमला मिरची
हे सर्व आयटम टाकून घे पटापट.
टाकून घेते मी. हे टाकला मी आता chilli flake,
chilli flakes, chilli flakes टाकलेला आहे मॅडमने. आणि आता टाकते ऑरिगॅनो.
ऑरिगॅनो. ओप सॉरी, नाही झालं झालं झालं.
पका पडला नाही ना? परफेक्ट.
हां परफेक्ट.
आणि आता त्यावर करतायत त्या म्हणजे चीजचा मारा,
चीज जो माझा तर जाम फेवरेट आहे. मी जाम चीज काय खायला गेलो तर double cheese, double cheese, extra cheese.
double cheese, extra cheese. चला, मस्त बटरचा मारा केलेला आहे. सध्या ओव्हन आणलेला नाही, त्याच्यामुळं आम्ही तव्यातच करतो.
तव्यावर
जेव्हा आमचा ओव्हन येईल तेव्हा आम्ही ओव्हनमध्ये करू.
ओव्हन मध्ये करू. <laughs> चला लवलवीत लजलजीत
चला रेडी, लवलवीत लजलजीत pizza party, veg pizza
pizza party, veg pizza. मी आता हा ठेवते लो फ्लेम.
लो फ्लेमवर आणि त्याच्यावरती झाकण.
झाकण टाकू काय अजून साईडने लावते ना.
आणि मित्रांनो, इकडे आता मी माझ्यासाठी आणलेला आहे छोटे छोटे पापलेट आणि बोईट.
मच्छी
त्या दिवशी बोईट मासे इतकं भारी लागलं ना, फ्रेश होतं, म्हणून आज मी बोईटच आणलं होडीवर.
बोई फ्रेश होते ना म्हणून चांगले लागले असते. पण हे कसे आहेत आता
आणि हे कसे आहेत का माहिती, हे बघा एवढंसं पापलेट असू दे.
एवढूसा. त्या मावशी बोलल्या का पापलेट येत नाही सध्या मार्केटला.
हो येस. इथे मस्त 2 पापलेट माझ्यासाठी मॅरिनेट करून ठेवलेत आणि बाकीचे बोईट ठेवलेत फ्रीजमध्ये उद्या आणि परवासाठी. सो चलो हे आज हो हे खायचा नाही तर हे चला इकडे बघूया मॅडमचा झालाय का ना रेडी.
ते ठेवा तुमच्या बाजूला, पहिला पिझ्झा बघूया. मी प्लेट पण काढले. काय ये बघा पहिला काय झाले. ऊ
परफेक्ट एकदम ना, सक्सेसफुल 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 सक्सेसफुल.
ये बघा चीज बघा.
चीज भारी ना, एक नंबर सक्सेसफुल झालेला आहे. आणि आता माझी पण रेसिपी होणार आहे सक्सेसफुल. भाकरी सोबत काय खायचे पापलेट.
पहिलं या तुम्हाला खायचंय पहिलं, कारण आपला स्पेशल दिवस आहे म्हणून स्पेशल डिश.
हो हो, येस, मी एक तुकडा खाईन, बाकी तू खा. ओके
दोन तुकडे.
नाही मग तुला डबल नको ना नंतरला.
माझं पोट एवढूसच आहे, भरून जाईल.
<laughs> चला
थांबा थांबा. ओ आता मी कापते. हो परफेक्ट झालं बघा.
परफेक्ट ना,
ताट ताट थांबा, ते कापायचं.
मॅगडी सारखा पनीर चीज आपला, सॉरी डॉमिनोज सारखा पनीर चीज पिझ्झा रेडी आहे आमचा.
मॅगडी डॉमिनोज. अहो ते हे कुठे गेला? हा हा भेटलं भेटलं भेटलं.
आहे सर्व आहे, ढूंढने को भगवान भी मिलता है, कटर क्या चीज है.
सर्व आहे. मी जाम खुश झाली. ओ ऐ
7 मंथ झाले म्हणून मॅडमला बाहेर जायचं होता पिझ्झा खायला, डोका चालवला, घरातच पिझ्झा बनवला.
मला उल्लू बनवतात आहे नेहमी.
स्वस्तात काम काय.
मग
चलो,
हे बघ असं चीज चीजी टुजी चीजी टुजी.
पण तुमच्या घरी ओव्हन असेल ना तर ओव्हन मध्ये करा, ओव्हन मध्ये अजून भारी होईल.
हो बेस तव्यावर बेस थोडासा कडक होतो, ओव्हन मध्ये नाही होणार.
येस, बघू इथेच, मला
गरम आहे ओ,
इथेच खायला लागेल.
खाऊन बघा.
गरम आहे गरम.
फुक मारा फुक मारा. ओ ती आली पिझ्झाची चीज चीजची. काय झालंय?
कॉर्न होता आपला, माका होता, टाकला असता तर अजून भारी लागला असता.
होते होते होते. हो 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 लबलबीत. कसं आलंय? चांगलं आलंय ना? चला आता मी पण खाऊन घेते पिझ्झा मस्तपैकी. खुश झाली मी, पहिल्यांदा ट्राय केला आणि सक्सेसफुल
सक्सेसफुल सक्सेसफुल.
झालंय ना?
बंद कर, खाऊ दे आता.
<laughs>
मस्त पिझ्झा वगैरे खाला आणि आता मॅडम माझ्यासाठी करतात पापलेट फ्राय.
बाय.
चलो मस्त, आता मस्त लागला,
पिझ्झा कसा लागला? भारी ना? भारी म्हणजे जामच भारी लागला.
जामच भारी लागला, एकच नंबर लागला.
हो
सो चलो पापलेट झाले काय, मस्त जेवून घेतो.
हा.
आणि
आणि मला अजून एक बोलायचं होतं, जर ही वाली पिझ्झाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मी 2-3, जर तुम्हाला हवी असेल तर मी व्हेज आणि नॉनव्हेज 2 पिझ्झे तुमच्यासाठी घेऊन येईन.
असेल हा, येस रेसिपी
हां, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका.
नक्कीच नक्कीच.
जसं तुम्ही चुलीवरच्या डालमुंडीला चांगला प्रेम दिला, तसंच जर तुम्हाला अजून वाटत असेल मी अजून काय काय नवीन घेऊन येऊ तर पिझ्झासाठी कमेंट नक्की करा.
कमेंट नक्की करा. सो चलो, आता मस्त आम्ही जेवून घेतो आणि आजचा ब्लॉग पण इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय बाय.